विधानसभा निवडणुकीसाठी राज्यभरात वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले आहे आणि आज तेवीस नोव्हेंबर रोजी याचा निकाल जाहीर होणार आहे. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात दोन लाख सात हजार मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि बारा उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रामध्ये अ, बंद करण्यात आलेलं आहे आणि आज ते उघडण्यात येणार आहे आणि त्यानंतरच कळणार आहे की कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचा नवीन आमदार कोण होणार आहे. आपण जर पाहिलं तर आज सकाळीपासूनच या ठिकाणी अ, सेवानिकेतन स्कूल येथे अ, जे मतदान म- मतमोजणी केंद्र उभारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सकाळपासूनच मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येत आहे. मतदान अ, जे मतमोजणी प्रतिनिधी आहे, त्याचबरोबर जे कर्मचारी आहे सकाळपासून या ठिकाणी येत आहे आणि अतिशय अ, कडक सुरक्षा व्यवस्था या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. एस आर पी एफ असेल, सी सी आर पी एफ असेल, त्याचबरोबर स्थानिक लोकल पोलीसचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो की अ, जे सेवानिकेतन स्कूलच्या बाहेरचा हा परिसर आहे आणि अ, मोठी गर्दी सकाळी सकाळीच या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर अ, पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर अ, दोन लाख सात हजार मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि जवळपास बारा उमेदवारांचं भवितव्य या अ, मतदान यंत्रामध्ये कैद आहे आणि आठ वाजेपासून या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आता सकाळचे साडेसात वाजता आहे आणि अ, थोड्याच वेळात आता पोस्टल बॅलेट पेपरपासून मतदानाची मतमोजणीची गणना या ठिकाणी सुरू होणार आहे आणि अ, त्यानंतरच ई व्ही एमची मतमोजणी सुरू होईल आणि त्यानंतर चित्र स्पष्ट होण्यास सुरुवात होणार आहे. Mobin Khan, MY NEWS, Kopargaon.